Hey guys, मी आहे Kashish. Welcome to my channel CozyyKashishh. So थंबनेलमध्ये तुम्ही बघितलेच असेल की मी आज कशाबद्दल रिव्ह्यू देणार आहे. सो ह्या प्रोडक्ट बद्दल मी कायच बोलू, मी आज खूप एक्सायटेड होती ह्या प्रोडक्टचं व्हिडिओ घेण्यासाठी, कारण हे आल्यापासून माझ्या आयुष्यात इतकं सुख आलंय. म्हणजे हे प्रोडक्ट म्हणजे मी याचा रिव्ह्यू पण देणार आणि जर कोणाला याबद्दल नसेल माहिती तर मी पूर्ण काही सांगणार आहे ह्या प्रोडक्ट बद्दल की ह्याने माझं आयुष्य किती सुंदर केलेलं आहे. लाईक खूप छान झालेलं आहे जेव्हापासून हे प्रोडक्ट माझ्या लाईफमध्ये आलेलं आहे. आता मला याला घेऊन 3-4 महिने झाले, म्हणजे मी 3-4 महिन्यांपासून याला यूज करते. कसं करते, का करते, का इम्पॉर्टंट झालंय, पहिले मी सांगते की हे आहे केअर स्मिथचं ब्लूम फेस आणि बॉडी ट्रिमर, जे की आहे 3 in 1. म्हणजेच यामध्ये 3 ट्रिमर आहे. फर्स्ट आहे बॉडी ट्रिमर, सेकंड आहे आयब्रो ट्रिमर, थर्ड आहे फेशियल हेअर ट्रिमर. तर थोडासाही वेळ न करता मी तुम्हाला हे खोलून दाखवते, रिव्ह्यू पण देणार आहे. थांबा, आयडिया पण नाही की हे प्रोडक्ट काय आहे, त्यांच्याबद्दल मी हे सगळं काही सांगेल, नंतर मी रिव्ह्यू देते याचा. सो या let's start. याची प्राइस आहे 1098. या आता तुम्ही थोडेसे घाबरले असाल, म्हणजे ज्यांना माहिती नाहीये याच्याबद्दल काय. खरंच सांगते, मीही घेताना खूप विचार करत होती की अरे खूप जास्त प्राइस आहे, गर्ल्स वगैरे तर बिलकुल याला अफोर्ड नाही करू शकत. पण ट्रस्ट मी गाईज, जेवढे तुम्ही पार्लरमध्ये वॅक्ससाठी, फेशियल रिमूव्ह करण्यासाठी जितके पैसे देतात ना, त्याच 2-3 महिन्याच्या पैशांमध्ये हे तुम्ही आरामात घेऊ शकता. हँड वॅक्सला खूप घाबरते, लाईक मला एवढी भीती वाटते वॅक्स करायसाठी, इतकं ते गरम असतं आणि ते लावतात आणि असं ओ बापरे.
Oh my God.
तर मी ते कसं तरी करायची, फक्त कधी जेव्हा मला स्लीवलेस घालायचं असेल तेव्हा. बाकी अदर टाइम मी बिलकुल हँड वॅक्स वगैरे नव्हती करत. बट जेव्हापासून माझ्या लाईफमध्ये हे प्रोडक्ट आलंय, मला काहीच काळजी करायची गरज नाहीये. म्हणजे आज मला स्लीवलेस घालायचं तर अर्धा तास अगोदर मी आरामात सगळे केस रिमूव्ह करते. फक्त इझी टू हँडल आहे, इझी टू कॅरी आहे, की तुम्ही कुठेही घेऊन जाऊ शकतात आरामात.
आणि
आणि त्याशिवाय हे चार्जवर चालतं. यातली चार्जिंग जर संपली तर तुम्हाला एक याच्यामध्ये वायर पण दिलेली आहे, तुम्ही तीही वायर लावून याला चार्ज करून पुन्हा रियूज करू शकतात. असं नाहीये की वन टाइम मध्ये किंवा ह्यामध्ये सेल आहे की हा काहीतरी एक कॅपॅसिटीमध्ये आहे आणि ते तिथपर्यंत चालेल आणि नंतर संपून जाणार, असं काहीच नाहीये. चार्जवर आहे, म्हणजे तुम्ही समजू शकता की चार्जवर आहे म्हणजे किती आपण रियूज करू शकतो ह्याचा. म्हणजे हे लाईफ टाईम. जर तुम्हाला फेस वॅक्सिंग नाही करायचंय, फेस शेविंग पण नाही करायचं, तर तुम्ही ट्रिमरसाठी जाऊ शकतात आरामात, काहीही काळजी करायची गरज नाही. हे माझ्याकडे 4-5 महिन्यापासून आहे, माझं याच्याकडे अजिबात लक्ष नव्हतं, पण आज सकाळी मी लेगचे हेअर्स याने ट्रिम केले तेव्हा मला सुचलं की करता करता विचार करते की यार हे खूप बेस्ट प्रोडक्ट आहे, आपण नक्कीच तुमच्यासोबत हे शेअर केलं पाहिजे जेणेकरून तुमचंही आयुष्य सुंदर बनेल. आणि तुम्ही विचार करत असेल की हे 3-4 महिना आधीपासून हिच्याकडे आणि बघा ना, असं वाटतं नवीनच आहे. बट ऍक्च्युली मला ना, जर मी काही सामान घेतलं, काही प्रोडक्ट घेतलं ना, तर मी ते तसंच ठेवायला मला खूप आवडतं, जेणेकरून मला असं वाटतं की ते प्रोडक्ट अजून दिवस टिकेल आणि ते व्यवस्थित आणि सेफ राहील. म्हणजे लाईक असं जर आपण ठेवलं कुठे तर नको ते खराब व्हायला, म्हणून मग ती माझी सवय की मी ना तिला जसं आलेलं आहे ना ते तसंच ठेवल. आणि नंतर याच्यामध्ये असं त्याचं हे छोटंसं मॅन्युअल आहे, ज्याच्यामध्ये सगळं काही एक्सप्लेन केलेलं आहे. यावर body trimmer, facial trimmer, cleaning brush, USB cable. आणि हे तुम्ही 100 मिनिटं वापरू शकता हा गाईज, 100 मिनिटं. हे नव्हतं माहिती मला, वाचल्यावर समजते, म्हणून वाचलं पाहिजे. जे त्यांनी दिलेलं आहे ते वाचलं पाहिजे, माझ्यासारखं नाही की इग्नोर करायचा, प्रोडक्टच खोलून बघायचं की काय त्यात. इथले for best result use dry त्यांनी चित्र दिलेले, मस्त एक मुलगी अशी करताना दाखवली आहे. तुम्ही पाण्यासोबतही त्याला वॉश करू शकता, पण ऑफ पाहिजे ना मशीन, मशीन ऑफ करायचा आणि पाण्यामध्ये डायरेक्ट नेऊन सगळे केस बाहेर पडून जातील. मी तर अजून पाण्याने काही क्लीन नाही केलेलं आहे, ब्रशनीच केलंय, बट मी आता ट्राय करून बघेल, कारण मी स्वतःहून सांगितलंय ना की करू शकता, मग ठीक आहे. हा, जर तुम्हाला पिंपल ॲक्ने असतील ना तर त्यावरही फिरवू नका. आणि इथे यांनी वॉरंटी पण मेन्शन केलेली आहे की तुम्हाला काय चेंज करून भेटेल काय नाही. जर याच्यामध्ये काही पण झालं तर यांनी QR code दिलेला आहे, तो स्कॅन करायचा आणि त्यांना ते रिटर्न करायचा आणि ते आपल्याला व्यवस्थित करून देईल. सो तुम्ही बघू शकता हे ट्रिमर येते, असं ब्ल्यू आणि व्हाईट मध्ये त्याचं कॉम्बिनेशन आहे, खूप सुंदर आहे, क्यूट आहे. तर यामध्ये त्यांनी आधी कॅप दिलेली आहे जेणेकरून काही इन्फेक्शन वगैरे नको व्हायला. सो ही कॅप अशी रिमूव्ह होते आणि त्यानंतर इथे ब्लेड आहे, हा एक ब्लेड आणि हा एक ब्लेड. हा एकदम मायक्रो ब्लेड आहे आणि हा थोडासा 0.1 मध्ये काहीतरी आहे. आणि हे इथे असं त्याचं बटन आहे, हे असं आवाज ऐकता तुम्ही, थोडासा नॉईज करतो हा, लाईक तुम्ही ट्रिम करशाल तुमचे हेअर्स तेव्हा सगळ्यांना कळेल की हा तुम्ही ट्रिम करताय. इथे छोटीशी एक लाईट आहे, जेव्हा आपण चार्जिंगला लावतो तेव्हा एक रेड कलरचा लाईट, एक ब्ल्यू कलरचा, ब्ल्यू का रेड कलरचा लाईट इथे ऑन होतो आणि जेव्हा चार्जिंग झाली असेल हा आपल्याला इंडिकेट करतो, की हा माझी चार्जिंग झालेली आहे असं. आणि पेनलेस आहे एकदम, यांनी काहीच दुखणार नाही, काहीच नाही, ब्लेड लागल याचं सुद्धा तुम्हाला जाणवलं नाही. आणि एक छोटासा त्यांनी ब्रश दिलाय जेणेकरून जे केस त्याच्यामध्ये.
Stop.
आता आपण दुसऱ्या ऍप्लिकेटरवर जाऊ जे आहे फेस ट्रिमर. आणि आता हे तयार झालं आपलं फेस ट्रिमर. मी अजून फेसवर हे ट्राय नाही केलेले, मी याला फक्त यूज करते अप्पर लिपसाठी. एक प्रकाराचा आपण हँड वॅक्स सहन करू शकतो, लेग वॅक्स ही सहन करू शकतो, बट नाही, अजिबात नाही. म्हणजे बाकींचं मी सांगू नाही शकत, पण मी तर अजिबात काळजी करायची गरज नाहीये, कारण याने खूप आरामात अप्पर लिप्स निघतात आणि फेसचे पण हेअर्स निघतात. बट मी अजून तरी ट्राय केलेले नाहीये.
That's it. काही असे जाड जाड केस येतात, एकदम नॉर्मल येतात, जसे आपले रेग्युलर मध्ये येतात तसेच. आणि मुलींचा ना हा खूप मोठा प्रॉब्लेम होऊन जातो की बाहेर जायचं म्हटल्यावर त्यांचे अनवॉन्टेड हेअर्स खूप दिसतात आणि त्या पिरियडमध्ये त्यांना काहीच करता येत नाही, कारण वेळ खूप कमी असतो. सो मी तेव्हा त्यांना हे खूप जास्त सजेस्ट करेल की हे खूप बेस्ट आहे. कधी पण प्लॅन करा, काही पण करा, 2 मिनिटाचं काम आहे, उचला, करा, झालं, मोकळं झालं. हे आहे आयब्रोसाठी. आणि त्याशिवाय तुम्ही हे कुठेही कॅरी करू, म्हणजे बाहेर जायचंय, तुम्ही हे त्याच्यामधला काढा, पर्समध्ये टाकलं की चला, कुठे पण यूज करू शकता. इतकं हे आरामात प्रोडक्ट आहे. तर असं आहे हे 3 हेड्स आहे. मी ऍप्लिकेटर बोलत होते, 3 हेड देते गाईज, हेड द्या, हेड. शी यार, how dumb I am. I am a dumb. म्हणजे किती डिफरन्स आहे. मी ऑनलाईन 1098 आणि याची MRP दिलेली आहे 2300. म्हणजे तुम्ही गेस करू शकता किती फरक आहे हा. मी विचार करते काय असतं जर मी हा ऑफलाईन घेतला असता आणि माझे इतके पैसे वेस्ट गेले. म्हणूनच मी ऑनलाईन प्रोडक्टवर असा डोळे बंद करून विश्वास करते की नाही घ्या. आणि त्याशिवाय मला ऑफर्स खूप येतात, तर मी ऑफर्समध्ये बघते, लवकर घेऊन टाकते ती वस्तू, कारण मला माहिती आहे आयुष्य आपल्याला ऑफर फक्त एकदाच देते आणि त्या ऑफरचा आपण यूज नाही करत, त्याला रिजेक्ट करतो आणि नंतर रिग्रेट करत बसतो की अरे यार, अरे यार. त्याच्यापेक्षा ठीक आहे ना, घेऊनच घ्या, बघूनच घ्या काय आहे. आणि हे फक्त प्रोडक्ट बद्दल नव्हतं, आयुष्यासाठी पण होतं. येस, माझा ह्या प्रोडक्टसाठी रेटिंग 10 ऑन 10 असेल, कारण यांनी माझं काम खूप सिम्पल केलेलं आहे. डिस्क्रिप्शन मध्ये मी लिंक शेअर करते, नक्कीच घ्या, मी तर सजेस्ट करेल. आणि जरी बजेट नसेल तर थोडे दिवस काही थांबा, सेव्हिंग्स करा आणि इन्व्हेस्ट करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका and subscribe to my channel. Bye bye.